मनमाडमध्ये शिवसेनेचा भगवा, प्रवीण नाईक यांचा पराभव, योगेश पाटील ठरले नवे नगराध्यक्ष. आपण पाहत आहात 24x7 news report channel. Nashik जिल्ह्यातील मनमाड नगर परिषदेच्या निवडणुकीचा थरार अखेर संपला असून निकाल जाहीर झाले आहेत. या निवडणुकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने जोरदार मुसंडी मारली असून थेट नगराध्यक्षपदी योगेश पाटील यांनी विजय मिळवला आहे. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. मनमाड नगर परिषदेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेचे योगेश पाटील यांनी बाजी मारली आहे. थेट नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत त्यांनी आपले प्रतिस्पर्धी शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार प्रवीण नाईक यांचा 2155 मतांनी पराभव केला. योगेश पाटील यांना एकूण 17,407 मते मिळाली, तर प्रवीण नाईक यांना 15,264 मतांवर समाधान मानावे लागले. या निवडणुकीत चौरंगी लढत पाहायला मिळाली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र घोडेस्वार यांना 6,948 मते मिळाली असून त्यांनी पराभवाचा धक्का सहन करावा लागला आहे. केवळ नगराध्यक्षच नाही तर नगरसेवक पदाच्या निवडणुकीतही शिंदे गटाने निर्विवाद वर्चस्व गाजवले आहे. शिंदे शिवसेना 21 जागा पूर्ण बहुमत, भाजप 1 जागा, RPI Athawale गट 2 जागा, उबाठा शिवसेना 4 जागा, काँग्रेस 1 जागा, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस 1 जागा, अपक्ष 1 जागा. शिंदे सेना, भाजप आणि RPI या मित्रपक्षांनी मिळून पालिकेत बहुमत मिळवले आहे. विशेष म्हणजे एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या मनमाडमध्ये यावेळेस राष्ट्रवादीला केवळ एका जागेवर समाधान मानावे लागले. मतमोजणीच्या पहिल्या फेरीत ठाकरे गटाचे प्रवीण नाईक यांनी आघाडी घेतली होती. मात्र दुसऱ्या फेरीपासून योगेश पाटील यांनी जी आघाडी घेतली ती शेवटच्या 11व्या फेरीपर्यंत कायम ठेवली. विजय निश्चित होताच कार्यकर्त्यांनी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख फरहान खान आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष योगेश पाटील यांना खांद्यावर घेत एकच जल्लोष केला. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंग संधू आणि पोलीस निरीक्षक विजय करे यांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. विजयी मिरवणुकीवर बंदी असली तरी कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी नितीन सदगीर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शेषराव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत पार पडली. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड.